या बावीस तारखेला जे एस डब्ल्यूचा थ्री फेज जो येतोय त्याच्यासाठी महाराष्ट्र प्रदूषण महामंडळ आणि मुख्य जिल्हाधिकारी यांनी जी सुनावणी ठेवलेली आहे त्या संदर्भात जो जनतेचा त्यांच्या विरोधात उद्रेक झालेला आहे आणि या सुनावणीच्या विरोधात जो जनतेने पाठिंबा दिलेला आहे तो खऱ्या अर्थाने वाखण्याचा आहे कारण इथे या जे ने जो कोकवण आणण्याचा प्लॅनिंग केलेला आहे तो जनतेला मान्य नाही त्यांनी एकदम खालच्या थरावर जाऊन कारण पहिल्यांदाच आवाज मी उठवलेला आहे या विषयावर त्यांनी माझ्या घरातल्या लोकांना त्रास द्यायची सुरुवात केली जे आमचे माझी मुलगी आहे त्या मुलीला जावायला माझ्या बोलून त्यांच्या मैनावर गाड्या बंद केल्या मी ऐकत नाही म्हणून त्यांना सांगितलं की तुम्ही आता आमच्या कंपनीला तुमचा पाठिंबा आहे आम्ही तुमच्या गाड्या चालू करतो पण अशा गोष्टीला मी तिकडं लक्ष देत नाही शेवटी लग्न झाल्यानंतर मुलगी आपली नसते लग्न होईपर्यंत आपला लग्न व्हायच्या अगोदर मुलीचा अधिकार बापाचा असतो पण तुम्हाला माहिती आहे साधं गणित की लग्न झाले की दुसऱ्या दिवशी एवढी वर्ष आपण ज्या मुलीला लहानाची मोठी करतो पण लग्न झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी त्या आपल्या जावयाचं नाव तिच्या पाठीमागं लागतो ते सर्वसामान्य लोकांचं ते जे आमचं स सर संस्कृती आहे त्या संस्कृतीप्रमाणे हे सगळं चाललेलं आहे परंतु जरी असं काय केलं तरी मी घाबरणार नाही मी जनतेला प्रामाणिक सांगतोय की ह्या जे डब्ल्यूच्या थ्री पेजला आमचा कडकडून विरोध राहणार आणि शेवटपर्यंत राहणार कारण येणारी जी आमची पिढी आहे ती आम्हाला दोष देऊ नये म्हणून आम्ही ह्या जे डब्ल्यूच्या कारखान्याला मी प्रदूषणाच्या विरोधात आम्ही आवाज उठवलेला आहे आजची वस्तुस्थिती ती अशी आहे की हा कारखाना इथे जे जे आर म्हणून चालू झाला आम्हाला माहिती नव्हतं की एवढा मोठा कारखाना आणि एवढे लोकांना जनतेला त्रास होईल आज अस्थमा वाढलेला आहे कॅन्सर झालेला आहे लोक बावीस पंचवीस वर्षाची पोरं अटॅकमध्ये मरत आहेत किडनीचा प्रॉब्लेम होत आहेत कारण पाणी एवढा दूषित झालेला आहे आज जो समुद्रात पाणी सोडतात त्याच्यापासून सर्वात जास्त युरिक युरिकेशिट लोकांना वाढलेला आहे आणि जो इथे जो मिठा जर आहे या प्रदूषणामध्ये त्या मिठावर आता तो मीठ आम्ही खाणार भातात खाणार सगळं आणि त्याचा प्रदूषणाची ती ते हवा त्याच्यावर हे द्रव्य पडून त्या मिठाचं पण विषात रूपांतर होतोय खरं तर त्याने आता ब्रिटिशशाही चालू केलेली आहे की गावागावामध्ये जाऊन मुलांना दम देतात की आमच्या बाजूनी बोला आता मी आज एक फॉर्म त्याने असं लिहिलेलं आहे आणि ते कंपनीच्या गेटवर बसून लोकांकडून पाठिंब्याच्या सहाय्य घेतात म्हणजे कंपनीला माहिती आहे की बाहेरची लोकं आता जी आहेत ही आक्षेश त्यांना विरोध करत आहेत आता ते नवीन त्यांनी हे घेतलेलं आहे की जे हे कंपनी जेव्हापासून आलीपासून त्यांनी सांगितलं की आम्ही स्थानिकांना इथे रोजंदारी देऊ त्यांना परमनंट करू पण त्यांनी जमीनधारकाच्या व्यतिरिक्त इथे कोणालाही कामाला लावलेलं नाही आज मला दुःख वाटते की एवढा विनाशकाली हा थ्री पेज आपल्याकडे येत असताना इथले प्रतिनिधी कोणीही त्याच्यावर वाच्यता करत नाहीत ही मोठी शौकांतिका आहे आमच्या जनतेला कळू दे तुमचा पाठिंबा आहे किंवा नाही ते कळू दे ना आम्ही जनता सक्षम आहे याला विरोध करायला त्याच्यामुळं जनता ही डमगणारी नाही आहे हा वनवा पेटलेला आहे आता विजणार विझणार नाही येणाऱ्या ना बावीस तारखेला प्रामाणिक सांगतो महिला लहान मुलं आमचे सर्व वयोवृद्ध आभारवृद्ध सगळी लोक येऊन त्या प्रकल्पाला प्रामाणिक आम्ही विरोध करणार आहोत मला एवढंच बोलायचं आहे की ह्या जे डब्ल्यूनी जनसुनावणी खरी तर पब्लिक प्लेसमध्ये यायला पाहिजे परंतु यांच्या आवारात त्यांनी घेतलेली आहे शासन ह्या विषयावर काही बोलायला तयार नाही आहे त्यांनी जो अहवाल प्रदूषणाचा बनवलेला आहे आम्ही प्रदूषण महामंडळाच्या मॅडम ऋतुजा भालेकर राव यांना विचारलं बाबा इथे तुम्ही स्टॅम्प मांडा मारा जर तुम्ही साडेचार हजाराचा बंच बनवून लोकांना इंग्लिशमध्ये ग्रामपंचायमध्ये ठेवता आणि सांगता इथे वाचून तुम्ही जा आणि त्याचं विश्लेषण फक्त सोला पानांचं मराठीमध्ये करता म्हणजे तुम्ही जनतेची दिशाभूल करता याचा अर्थ तुम्हाला पण माहिती आहे हाँ विराश करी है। करना की हा येणारा प्रकल्प हा विनाशकारी आहे नक्कीच जनतेला पुन्हा मी आवाहन करणार आहे की सर्वांनी बावीस तारखेला सर्वांनी ह्या जनसुनावणीच्या विरोधात सगळ्यांनी जसं आमच्या लोकांनी आता ठरवलंय की घरपाटीस प्रत्येकाच्या घरी जाऊन सगळ्यांना वॉर्निंग द्यायची कारण इथे भोपाळसारखं व्हायला ह्या पेनचं वेळ लागणार नाही आहे जर तुम्हाला तरणखोब ग्रामपंचायत येते जर छत्तीस ग्रामपंचायतीत तुम्ही हे करता मग बाकीच्या छत्तीस जर तुम्ही तरणखोबसारख्या ग्रामपंचायतकडून तरण प्रदूषण जाईल असं सांगता मग पेठ शहरामध्ये प्रदूषण जाणार नाही का त्याच्यामुळे पेनच्या पण शहरातल्या जनतेने पेटून उठा आणि ह्या जनसुनावणीला प्रामाणिक सगळ्यांनी विरोध करूया एवढंच माझा विषय आहे आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीन वर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता दूरध्वनी क्रमांक नाईन एट थ्री थ्री टू थ्री फाय झिरो डबल वन त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर वर दिलेल्या केटी व्ही न्यूज च्या ईमेल आय वर देखील संपर्क करता येईल